नमस्कार, मी राजेंद्र साळोखे. एक सिस्टमॅटिक ओपनिंग ची मी सिरीज चालू केलेली आहे. त्यामध्ये प्रथम आपण निमजो इंडियन डिफेन्स बघितला, नंतर सिसिलियन डिफेन्स बघितला आणि आता आपण निमजो इंडियनच्या खालोखाल खेळण्यात जाणारा D4 ओपनिंगचा क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइन हे ओपनिंग आपण पाहत आहोत. आता डाव्या बाजूला त्याचा चार्ट दाखवलेला आहे. क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइनच्या सुरुवातीच्या ज्या चाली आहेत ते D4, D5, C4. हे C4 हे पॉन हे गॅम्बिटसाठी म्हणजे मुद्दामून मारण्यासाठी असं दिलं जातं, त्याला कशाचं प्रोटेक्शन नाही. हे जर मारलं तर क्वीन्स गॅम्बिट ॲक्सेप्टेड होतं, नाही तर डिक्लाइन होतं. नॉर्मली याला काळा खेळाडू C6 खेळतो म्हणजे ते डिक्लेअर करतो आणि हा स्लाव डिफेन्स होतो. याचे जे बाकीचे व्हेरिएशन्स आहेत, दुसऱ्या चालीला काळा खेळाडू काय खेळतो त्यावरनं हे Chigorin defence, Albin counterpoint gambit, Baltic defence, Marshall defence, symmetrical defence असे वेगवेगळे भाग होतात, ते आपण नंतर बघणार आहोत. स्लाव डिफेन्सच्या ज्या कॉमन चाली आहेत त्याचे परत होणारे भाग मात्र कमी प्रमाणात बघणार आहोत. पण स्लावमध्ये ज्या कॉमन चाली आहेत त्याच्यावर एक पूर्वी मी व्हिडिओ केला आहे, त्यामुळे तो उपलब्ध असल्यामुळे आता परत एकदा तो रिव्हिजन म्हणून तुमच्या पुढे ठेवतो. हा जो आहे Slav accepted, D4, D5 to C4, C6, knight F3, knight F6, knight C3 आणि D cross C4 हे मारल्यानंतर हा याला स्लाव ॲक्सेप्टेड असं व्हेरिएशन म्हणतात. हे स्लावमधले परत मोस्ट कॉमन व्हेरिएशन्स आपण बघत आहोत. हा डच आहे, D4, D5 आणि असं दिसून येतं की डच व्हेरिएशनच जास्त खेळलं जातं. Knight F3, knight F6. पांढरा खेळाडू दोन्ही नाईट आपले बाहेर काढून घेतो. D cross C4, A4, bishop F5, E3, E6 आणि बिशप क्रॉस C4. हे पॉन बिशपने मारलं जातं. हे स्लावचं झालं डच व्हेरिएशन. त्याच्यानंतर एक्सचेंज व्हेरिएशन आहे D4, D5, C4, C6, C cross D5. पांढरा एक्सचेंज करतो आणि C cross D5. आता यामुळे म्हणजे सेंट्रल पॉन्स दोघांची अवेलेबल आहेत. पांढऱ्याचं पण क्वीनचं पण पॉन आहे, किंगचं पण पॉन आहे, काळ्याचं पण क्वीनचं पॉन आहे, किंगचं पॉन आहे.
आता इथे जे बघणार आहोत ते पॉप्युलर मूव्ज, म्हणजे मोस्टली कुठल्या मूव्ज स्लावमध्ये खेळल्या जातात त्या एक्सप्लोररवरनं मी घेतलेल्या आहेत. D4 D5 हे डच व्हेरिएशनच आहे, ते दाखवतं डच व्हेरिएशन जास्त खेळलं जातं. C6, knight F3, knight F6, knight C3, D cross C4, A4, bishop F5, E3, E6, bishop cross C4, bishop to B4, white castles, black castles. अशा तऱ्हेने हे पॉप्युलरली या मूव्ज स्लावमध्ये केल्या जातात. आता स्लावमधला एक गेम आपण बघूया. मॅग्नस कार्लसनने व्हाईट घेऊन खेळलेला आहे. D4 D5 C4 C6 म्हणजे queen's gambit decline, knight F3, knight F6, E3, G6, knight C3. इथे म्हणजे बिशप फियांचेटो करायसाठी त्याने पोझिशन तयार केली. बिशप टू G7, bishop त्याने मध्ये आणला G7ला fianchetto. Bishop E2, castles, castles, white castles, B6, A4, A5, C cross D5, C cross D5, B3, knight E4, knight cross E4, D cross E4, knight D2, bishop to B7, bishop A3, F5. यांनी इथे पॉनची चेन तयार केली, म्हणजे कॅसल तसा थोडाफार डिस्टर्ब केला आहे बाजूने. Rook to C1, king to H8, knight C4, knight D7, D5, rook C8, D6, E6, B4, A cross B4, bishop cross B4, bishop to D5, A5, B cross A5, bishop cross A5, queen to E8, queen to A4, bishop C6, queen B4. त्यांनी इथे अशी बॅटरी तयार केली.
पण रुकनी त्याने थ्रेट दिली क्वीनला. Black rook to b8, knight त्याने मध्ये घातला, knight to b6, knight to e5, queen to e5, bishop a8, bishop c3, knight d7, bishop cross g7, king cross g7, knight to d7, queen cross d7 आणि queen to e5 check. आणि इथे ब्लॅकने रिझाईन केलेलं आहे. पुढच्या मूव्स कॉम्प्युटरच्या साहाय्याने ॲनालाइज केल्या त्या कशा आहेत बघूया. King h6, rook c7, queen a4, queen g7 check, king to g5, h4 and check, king cross h4 आणि क्वीन टू h6 आणि चेकमेट. तर अशा तऱ्हेने slav defense खेळला जातो. बराच पॉप्युलर आहेत, बरेच गेम्स खेळले जातात, त्यामुळे तो जरा नीट लक्ष देऊन करा. म्हणून या सगळ्या डिफेन्समध्ये मी स्लाव पहिला घेतलेला आहे. धन्यवाद. या चॅनलला सबस्क्राईब करा.